नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे अगदी मनापासून. आज मी सोयाबीनची भाजी बनवत आहे. काही जणांना सोयाबीनची भाजी आवडत नाही, आमच्यात तर सगळ्यांनाच आवडते, मला पण आवडते, कारण आपण शुद्ध शाकाहारी माणसं, त्यामुळं ही भाजी जरा खायला सगळेजण असं वेगळंच भावना निर्माण करतात, पण तसं काही नाही, ही खूप छान आहे आपल्या शरीराला. तीच मी आज बनवून बनवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू. कढईवरती मी पाणी टा ठेवलं आणि त्यामध्ये त्या पाण्याला छान उकळी येऊ दिली. ते जे दोन पॉकेट आणले होते ते टाकून दिलं. त्याला शिजवून घ्यायचं नाही, फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि साईडला घ्यायचं. त्यानंतर आलं आणि लसूण घेतलं, हे डाळवं घेतलं. डाळव्याला मी मिक्सरमध्ये काढून त्याचं छान पीठ बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर खोबरं घेतलं, खोबऱ्याला पण छान खिसून भाजून घेतलेलं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. त्यानंतर मी हे आलं आणि लसणाची पेस्ट घेतली. गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. ही स्टीलची कढई आहे, जरा फास्टच होते याच्यामध्ये भाजी. त्यानंतर तेल टाकून घेतलं मी. तेल छान गरम हो झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकत आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर मी जिरे टाकत आहे, कढीपत्ता टाकला. त्यानंतर मी लसूण आणि अद्रकाची पेस्ट टाकून दिली. त्याला एक मिनटं परतून घेतलं छान गोल्डन होईपर्यंत. ते लगेच गोल्डन झालं, कारण स्टील असल्यामुळं लवकर तापते ही कढई. ते गोल्डन झाल्यानंतर आता त्यामध्ये मी पुढचे मसाले ॲड करणार आहे, तुम्ही बघा. त्यानंतर मी हे लाल तिखट टाकून दिलं, हळद टाकत आहे, त्यानंतर मीठ टाकत आहे चवीपुरतं. त्याला असं एक मिनटं फिरवून घेते. त्यानंतर यामध्ये मी आता काळं तिखट टाकणार आहे. मी घरी बनवलेलं आहे काळं मिरचू, यामुळं भाजीला खूप छान टेस्ट येते, खूप छान लागते भाजी ही, कारण हे घरीच बनवलेलं आहे. एक मिनिट मला फिरवून घेते, तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आला आहे. त्यानंतर मी हे सोयाबीन टाकणार आहे, जे आपण गरम पाण्यातून काढलो होतो तेच टाकून द्यायचं मध्ये. आणि आता याला एक मिनिट तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं पाणी टाकण्याच्या आधी. खायला खूप छान आणि मस्त लागतं, एकदम भारी. भात वगैरे तुम्ही नाही बनवलं तरी चालतं, रस्सा भाजी असल्यामुळं हे रोटीसोबत आपण कालून खाऊ शकता. मस्त त्याला फिरवून घ्यायचं. आता सर्व मसाला त्या सोयाबीनला लागला पाहिजे असं फिरवून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. त्यानंतर जे आपलं डाळव्याचं पीठ होतं त्यामध्ये मी पाणी टाकलं आणि ते पाणीमध्ये टाकून दिलं. अजून थोडं पाणी टाकणार आहे मी, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही रस्सा करू शकता. मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. आधी बघावं म्हटलं की जास्त पातळ घट्ट कशी झाली आहे. थोडंसं पाणी टाकून वाढवून घेतले, तुम्ही बघू शकता. छान याला उकळी येईल आपण थांबू. त्याआधी मी थोडं घरकुल मसाला टाकून घेत आहे, त्याला थोडं फिरवून घेते. याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी हिरवी कोथिंबीर वगैरे टाकून देऊ. मस्त भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान लागते, एकदम भारी. वास तर खूप छान येत आहे.
हे बघा, मस्त झालेली आहे भाजी. जास्त घट्ट पण झाली नाही, जास्त पातळ पण झाली नाही, एक नंबर झालेली आहे. त्यानंतर आता यावर मी हिरवी कोथिंबीर टाकणार आहे. मस्त त्याला एक मिनटं फिरवून घेते. खूप छान आणि खूप मस्त लागते बरं का. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा, बघा एकदा खाऊन तुम्हाला आवडते का. त्यानंतर आता मी याच्यावरती झाकण ठेवून बंद करून घेणार आहे गॅस. आणि रोटी वगैरे झालेली आहे माझी, मी लगेच ताट मांडून घेणार आहे कांदा टोमॅटो घेऊन सोबत. तुम्ही पण घ्या जेवायला. जर तुम्हाला आवडली तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.